आज सव्वीस नोव्हेंबर देशभरात संविधान दिन उत्साहात साजरा केला जात आहे. भारतीय संविधानाची मूळ प्रत आजच्या दिवशी म्हणजेच एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वाक्षरीसाठी स्वीकारण्यात आली होती. यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान अंमलात आणले. आपल्या लोकशाहीचे बळ वाढवणाऱ्या या ऐतिहासिक दिवशी संपूर्ण देश संविधान निर्मात्यांना कृतज्ञतापूर्वक अभिवादन करत आहे. नमस्कार, मी हर्ष, आपण पाहत आहात South Mumbai News. आज देशभरात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे संविधान स्वीकारले गेले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते पूर्णत्वाने लागू झाले. भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली संविधान सभेने जगातील सर्वात मोठं आणि व्यापक असं संविधान तयार केलं. संविधानाने प्रत्येक भारतीयांना स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूलभूत मूल्यांची हमी दिली आहे. देशभरात आज विविध कार्यक्रम, ध्वजवंदन, प्रबोधन रॅली आणि शपथविधी सोहळे घेण्यात येत आहेत. शैक्षणिक संस्था, सरकारी कार्यालये आणि न्यायालयांमध्ये संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक पठण देखील करण्यात येत आहे. आपण सगळे भारतीय भारताची लोकशाही, एकता आणि अखंडता टिकवण्यासाठी कटिबद्ध राहू असा संकल्प आज देशभरात घेतला जात आहे. दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस एवढा प्रदीर्घ कालावधी घेऊन संविधान तयार करण्यात आले. एकूण अकरा ड्रीम कमिटी, दोनशे अठ्ठ्याण्णव सदस्य आणि असंख्य चर्चांनंतर जगातील सर्वात मोठं, सर्वसमावेशक आणि प्रगत संविधान देशाला लाभलं. संविधानाने प्रत्येक भारतीय नागरिकाला मूलभूत अधिकार दिले. स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार, शिक्षणाचा व सांस्कृतिक स्वातंत्र्याचा अधिकार, संविधानिक उपायांचा अधिकार, शोषणाविरोधी अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार, याचबरोबर कर्तव्याची जाणीव ठेवण्याचीही शिकवण आपणास देण्यात आली. संविधानाचा सन्मान करणे, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा मान राखणे, राष्ट्राची एकता आणि बंधुता जपणे आणि पर्यावरणाचे संरक्षण करणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. आज देशभरातील शैक्षणिक संस्था, न्यायालये, सरकारी कार्यालये, पोलीस विभाग तसेच सामाजिक संघटना येथे संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन केले जात आहे. विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल जागरूकता व्हावी आणि वाढवण्यासाठी निबंध स्पर्धा, प्रबोधन रॅली तसेच सांस्कृतिक कार्यक्रम आणि व्याख्याने घेतली जात आहेत. आजच्या तंत्रज्ञानाच्या आणि सोशल मीडियाच्या युगात लोकशाहीला मजबूत करण्यासाठी माहितीपूर्ण, जागृत आणि जबाबदार नागरिक असणे गरजेचं आहे.
आजचा दिवस आपल्याला आठवण करून देतो की लोकशाही केवळ शासनाची रचना नाही, तर एक मूल्य, एक संस्कृती आणि प्रत्येक नागरिकाचा सहभाग आहे. We the people of India या शब्दांपासून सुरू होणारी प्रास्ताविका देशातील प्रत्येक नागरिकाला समानतेचे आणि बंधुत्वाचे बळ देते. आजच्या या पवित्र दिवशी अखंड भारत, लोकशाही आणि संविधानाचे संरक्षण करण्याची शपथ आपण सर्वांनी घेतली पाहिजे. जय हिंद, जय भारत. तुम्ही पाहत आहात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. धन्यवाद.